आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. राज्यातील मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आता ओबीसी समाजानंही आक्रमक भूमिका घेतली आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानावर केलेल्या बेमुदत उपोषणानंतर राज्य सरकारनं त्यांच्या आठ मागण्यांपैकी सहा मागण्या मान्य करून शासन निर्णय जारी केला. या निर्णयानंतर कुणबी आणि ओबीसी समाजात तीव्र असंतोष निर्माण झालाय. आरक्षणातील त्यांच्या हक्कांवर गदा येत असल्याचा आरोप करत आज मुंबईच्या आझाद मैदानात कुणबी समाजाचे शक्ती प्रदर्शनासह आंदोलनाचा निर्धार व्यक्त केलाय. मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सात जिल्ह्यांमधील कुणबी समाजाचे हजारो बांधव आज सकाळपासून आझाद मैदानात जमले. ओबीसी आरक्षण अबाधित ठेवा, मराठ्यांना ओबीसीमध्ये समाविष्ट करू नका अशा घोषणा देत आंदोलनकर्त्यांनी मैदान दणाणून सोडले. हे आंदोलन कुणबी समाजोन्नती संघाचे अध्यक्ष अनिल नवगणे आणि उपाध्यक्ष शंकरराव म्हस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला हैदराबाद गॅझेटियरच्या आधारे दिलेला शासन निर्णय अन्यायकारक असल्याचं म्हटलंय. आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट इशारा दिलाय की सरकारनं जर हा निर्णय मागे घेतला नाही तर राज्यभर तीव्र आंदोलन छेडलं जाईल. दरम्यान राज्य सरकारनं या आंदोलनाची गंभीर दखल घेतली आहे. सामाजिक न्याय विभाग आणि ओबीसी कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांना चर्चेसाठी जाण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार मुख्यमंत्री फडणवीस यांनी परिस्थितीचा आढावा घेतला असून पुढील काही दिवसात कुणबी प्रतिनिधींशी बैठक होण्याची शक्यता आहे. तथापि कुणबी समाजाच्या नेत्यांनी जोपर्यंत शासन निर्णय मागे घेतला जात नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही अशी ठाम भूमिका घेतली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.